राजेंद्र फणसे आणि आम्ही हे नातं आजचं नाही आहे, हे दोन पिढ्यांचं नातं आहे. आम्ही जे विरोधात एकामेकाचे लढलो ते कुठेही आमच्यात वैचारिक मतभेद होते म्हणून लढलो नव्हतो, पण राजकीय मतभेद होते आणि त्या राजकीय मतभेदातली ती लढाई होती. त्यामुळं मी राजेंद्र फणसेंचा पराभव केला असं म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी त्यावेळच्या राजकीय मतप्रवाहाने त्यांचा पराभव झालेला होता. राजेंद्र फणसे आणि आम्ही हे आमचं कौटुंबिक स्नेह, ठीक आहे, आमच्यामध्ये काही वेळेला मतभेद झाले असले तरी मनभेद हे कधी झालेले नव्हते. त्यामुळं मी निवडून आल्यानंतर सुद्धा मी जेव्हा ज्या दिवशी उपसभापती पदाची पद मला ज्या दिवशी मिळालं त्याच्या आदल्या दिवशी आमची काकी त्या ठिकाणी एक्सपायर झाली होती, त्याची आई एक्सपायर झाली होती. त्या दिवशी आम्ही मिरवणूक नाही काढली. 15 तारखेला सकाळी तिसऱ्याच्या दिवशी मी त्यांच्या घरी हजर होतो. म्हणजे एवढे आमचे संबंध हे चांगलेच होते. कटुता ही लोकांच्या तर तयार लोक भासवतात, परंतु आम्ही दोघंही शत्रुत्व संपवणारे लोक आहोत. शत्रूला संपवण्यापेक्षा शत्रुत्व संपवणं ही मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यातूनच आमचे संबंध कायम राहिले. आणि त्या संबंधाचा परिणाम आज असा आहे की 2024ला दादांच्या इलेक्शनच्या अगोदरच महायुतीच्या माध्यमातून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करतो, राज्य जिल्ह्याचा उपाध्यक्ष होतो, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. परंतु ते काम करत असताना महायुतीच्या माध्यमातून दादांच्या सोबत काम करण्याची, दादांच्या इलेक्शनला काम करण्याची संधी मला मिळाली आणि तिथून पुन्हा एक नवीन प्रवास चालू झाला. आणि आता शेवटी मी 27 तारखेला डिसेंबरच्या तिथे राजीनामा दिला त्या पार्टीचा आणि मागच्या गुरुवारी मी दादांकडे 22 तारखेला भाईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी प्रवेश केला. आणि आता आणि ते प्रवेश करायच्या अगोदर सुद्धा माझं ठरलं होतं की दादालाच उमेदवारी दिली गेली पाहिजे. दादाला मी 6 महिन्यापासून सांगतोय की उमेदवारी ही आता पंचायत समिती तुला लढायची आहे आणि तुझं नेतृत्वाखाली मी काम करणार आहे आणि तुला निवडून आणण्यासाठी मी काम करणार आहे आणि ईश्वर मला तेवढी ताकद देतोय, माझ्या शब्दाला तेवढी धार देतोय की मी त्याच्यासाठी त्याच्या विजयामध्ये मोलाचा सिंहाचा वाटा उचलण्याचं सौभाग्य आज मला, तो आमचा मोठा भाऊ आहे, त्याच्या वयानुसार तो मोठा आहे, त्याच्या हुद्द्यानुसार तो मोठा आहे, त्यामुळं ते सौभाग्य मला मिळतंय की त्याच्यासाठी काम करून त्याच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलण्याचं सौभाग्य मला मिळतंय.
हा मतदारसंघ आहे, त्यामध्ये दापोली तालुका येतो.
हो हो,
आपल्या माहितीनुसार इथे समाधानकारक विकास कामं झालेत का?
नाही, नक्कीच दादांच्या माध्यमातून सुद्धा खूप झालेत.
सुनील तटकरे.
सांगतो ना साहेब मी, सुनील तटकरे साहेबांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कामं केलेली आहेत, मी ते नाकारू शकत नाही, कारण ती मी बघितलेली आहेत. परंतु दादांच्या विकासाची जी कामं आहेत त्याच्या तुलनेमध्ये मग ती भरपूर कमी प्रमाणात आहेत. साहेबांना मिळणारा जो निधी आहे, साहेबांना अल्पसंख्याकांचा मिळणारा निधी असेल, साहेबांचा निधी असेल, जिल्हा नियोजनमधला निधी असेल, या सगळ्या निधीची पुरेपूर इस्तेमाल त्याचं वाटप या ठिकाणी साहेबांनी केलेलं होतं, परंतु तो निधी खूप कमी प्रमाणात आहे.
काय एकंदरीत मतदारांना काय सांगाल, कार्यकर्त्यांना काय सांगाल? तुम्ही आता डिसेंबरमध्ये इकडे आलात आणि जे विरोधक होते त्यांच्याशी मैत्री, म्हणजे तुम्ही पुराणी मैत्री होती, आता काय सांगाल एकंदरीत?
निश्चितच मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करेन की आपण राजेंद्र फणसे असतील आणि आमच्या जिल्हा परिषदच्या शेडगे वहिनी असतील, ताई असतील, यांना भरघोस मताने विजयी करा. कारण यांना विजयी करताना जी त्रिसूत्री आहे आपली, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सगळ्या ठिकाणी आमदार जाऊ शकत नाहीत. आज आमदार 3 लाख लोकांचं नेतृत्व करतात, त्या 3 लाख लोकांना प्रत्येक वेळा आमदारांना भेटणं शक्य नसतं. त्यामुळे ही जी काही पंचायत राज सिस्टीम आहे, त्या पंचायत राज सिस्टीमसाठी आपल्याला पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणजे आमदारांचे डावे उजवे हात आहेत. त्यामुळे त्या हात बळकट करायचे असतील तर दादांचे हात बळकट करण्यासाठी इथे 18-0 6 जिल्हा परिषदचे उमेदवार आणि 12 पंचायत समितीचे उमेदवार हे सगळे जे योगेशदादांनी दिलेले आहेत, धनुष्यबाण या निशाणीवर जे सगळे उभे आहेत, ह्या सगळ्यांना आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे आणि आपल्याला दादांचे हात बळकट करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपलं बहुमत जे आहे, राजेंद्र फणसे साहेब 2012ला त्यांचा प्रचार ज्या दिवशी सुरू झाला त्या दिवशी 4 दिवस माझी गाडी त्यांच्याकडे होती सुरुवातीला, म्हणजे तिथून आमचे संबंध आहेत, त्याच्या अगोदरपासूनचे संबंध आहेत, पण ते सुद्धा संबंध लक्षात घ्या. त्यामुळे मी तुम्हाला आज पुन्हा एकदा सांगतो की 2012ला साहेब जेव्हा उभे राहिले जिल्हा परिषदला तेव्हा त्यांना आम्ही 3300 मताची आघाडी दिली होती, जी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हायेस्ट होती. त्यामुळे आज पुन्हा एकदा सांगतो, राजेंद्र फणसे हे निश्चितपणाने रत्नागिरी जिल्ह्यातली सगळ्यात हायेस्ट पंचायत समितीचं मताधिक्य घेऊन राजेंद्र फणसे निवडून येतील. त्यामुळं आपण दादांच्या प्रवाहात सामील व्हा. दादांचा विकासाचा प्रवाह असेल, दादांचा सगळ्या पद्धतीचा जो चांगला प्रवाह आहे, एकंदरीत लोकांशी वागण्याची पद्धत, या सगळ्या चांगल्या प्रवाहात तुम्ही सामील व्हा आणि अधिकचं भरघोस योगदान तुम्ही फणसे साहेबांच्या कडे टाका, संपूर्ण तालुक्यामध्ये टाका आणि धनुष्यबाण या चिन्हाला भरघोस मत द्या.